रिनोव्हेशन करून आपली हिंदू संस्कृती ही जागृत करण्याची आता सध्या गरज आहे आणि कोकणातल्या लोकांनी ही खरोखरच जागरूकता दाखवलेली आहे. त्याबद्दल मी तुमचा खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. कोकणची माणस समधी भोळी. ही डिंगेवाळ असं वळण बघा कसं वळण आहे.
नमस्कार मंडळी, मी Swagat khot आपल्या या मराठी Youtube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Swagat khot या मराठी Youtube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून सगळ्यात आधी व्हिडिओ पहा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. चला तर मग, गणपती बाप्पा मोरया. तर मंडळी, आज आपण जाणार आहे पाट परुळे व म्हापण या दोन गावामध्ये आपण आज जाणार आहे. दोन्ही गावामध्ये आज जाणार आहे आणि सोबतच आज जवळजवळ 5 ते 6 असे देवदर्शन करणार आहे आणि जे देवदर्शन करणार आहेत ती सर्व पुरातन अशी मंदिरं आहेत. आपण या सर्व मंदिराचं दर्शन करू आणि सोबतच तुम्ही सुद्धा या व्हिडिओमध्ये त्या मंदिराचे तुम्हाला दर्शन होतील, सर्व देवस्थानाचे तुम्हाला दर्शन होईल. तर आपण पाट परुळे या गावात आचरा मालवण या सागरी महामार्गाने आपण जाणार आहोत. तर मंडळी, आता आपण आलो आहे आचरा ब्रिज. आता हा पुढे येणारा आचरा ब्रिज आहे आणि खालून वाहणारी ही आचरा नदी. देवगड आचरा रोडला आपण आहोत. सुंदर असा पूल आणि खालून वाहणारी सुंदर अशी नदी, आचरा नदी.
आचऱ्याची बाजारपेठ आली आहे. तर मंडळी, आपण आता आचऱ्यामधनं निघालो आहे की आचऱ्यातनं आपण आता मालवण मार्गे आपण पाट परुळे म्हापण या गावात जाणार आहे. ही आपल्या गावातनं जाणारी ठाणेश्वर.
सुंदर असं वातावरण. आणि कोकणात कुठेही या तुम्ही, कुठेही आलात तरी तुम्हाला सुंदर असं व्ह्यू, निसर्गरम्य असं व्ह्यू भेटणारच. आणि हा तो पूल आलाय आणि ही सुंदर अशी नदी बाजूला.
तर या ब्रिजचं नाव आहे कालावल ब्रिज. तर मंडळी, आता येणारा हा आपला तिसरा ब्रिज, त्याच्या खालून वाहणारी ही सुंदर अशी नदी. या ब्रिजचं नाव आहे कोलंब ब्रिज. मालवण रस्त्याला लागणारा हा तिसरा ब्रिज कोलंब ब्रिज. हा समोर जाणारा रस्ता मालवण किल्ल्याला गेला आहे आणि आपल्याला या कसाल मार्गे सागरी महामार्गाला आपल्याला जायचं आहे.
उजव्या हाताला वळल्यावर सागरी महामार्ग लागणार, आपण त्या रस्त्याने आपण जाणार. हा जो रस्ता जातो तो वरची देवलीवाडी, देवलीवाडीला जातो, वरची देवली.
तर मंडळी, हा आहे कर्ली ब्रिज.
या बाजूला कोरजाई आलाय, कोरजाई या बाजूला. पहिले हा ब्रिज नव्हता तेव्हा क्रॉस करण्यासाठी होडीचा वापर व्हायचा. त्या देवबागला त्या बाजूला बाहेर पडायचे. त्या होडीतनं मी गेलेलो आहे. म्हणजे आम्हाला परुळ्यातनं कोरजाईला यायला पाहिजे आणि कोरजाईमधनं देवबाग, आणि देवबाग मार्गे आम्ही मग आमच्या गावी जायचो. आता हा पुलाचं बांधकाम सगळीकडे झाले, त्याच्यामुळे डायरेक्ट रस्ता झाला आहे. रस्त्याने वर्दळ चालू झाली आहे. पहिले कोरजाई ते देवबाग मध्ये बोटीचा प्रवास असायचा, बोटीचा प्रवासाने मग पुढे आमच्या गावाला जावं लागायचं. परुळे बाजार 8 किलोमीटर. चिपी विमानतळ आपण बोलतो ना, हे बघा, हे चिपी विमानतळ, हे बघा ते एंट्रन्स आहे त्याचं.
हा जो उजव्या बाजूला जो रस्ता गेला हा कोरजायला रस्ता जातो सरळ. मगाशी मी तुम्हाला बोललो ना, कोरजाईवरनं आपण बोटीने जायचो, तो रस्ता हा कोरजाई साईडला गेला आहे. पुढेच याच रस्त्याला येसुआक्काचं मंदिर आहे, आपण त्या आता देवळात जाऊ.
इथे जवळपास असणाऱ्या सर्व गावातील लोक ज्यांना येसू अक्काबद्दल माहिती आहे ती लोक इथून या रस्त्याने जाताना येसू अक्काचं दर्शन केल्याशिवाय जात नाही आणि तिला गोडधोड असं दिल्याशिवाय पुढचा प्रवास करत नाही. तर आपण आता या येसू अक्काच्या मंदिरात जाणार आहोत.
या माऊलीचं नाव माझ्या नेहमी मुखात असतं. आता आपण या येसुआक्काच्या देवळात आलो आहे. देवाचं दर्शन करायचं आणि मग पुढे जायचं. तर या सारखे महामार्गावर लागणारे आणि परुळ्यात जाताना लागणारे येसुआक्काचे मंदिर. सुंदर असं येसुआक्काचं हे रूप. तर येसुआक्काचे दर्शन घेऊन आपण आता पाट परुळ्यातनं म्हापणात जाणार. ही आहे परुळे बाजारपेठ. आपल्याला उशीर झाला त्या कारणाने आता बाजारात कोण नाहीत. आणि मी तुम्हाला बोललो ना ते आदिनारायण मंदिर, हे आदिनारायण मंदिर. ही डिंगेवाळ असं वळण बघा कसं वळण आहे. हे भगवती देवी मंदिर.
तर मंडळी, आपण आता आलो आहे म्हापणमध्ये. तर म्हापणमध्ये पहिलं आपण श्री सिद्धेश्वर देवाचं दर्शन घेऊ आणि नंतर तिथेच बाजूला असलेली शांतादुर्गा देवी म्हणजे श्री सातेरी देवी यांचं दर्शन घेऊन आपण पुढे परुळ्यात जाऊ.
सिद्धेश्वर मंदिर म्हापण याबद्दल थोडीफार माहिती हे गुरुजी देतील आपल्याला. सांग.
हे आमचं सिद्धेश्वर मंदिर देऊळ जवळजवळ 1000 वर्ष जुनं आहे. कर्नाटकचं जे साम्राज्य होतं, एकमेव जे शेवटचे हिंदू शासक होते मुघलांच्या शासनाच्या वेळी, कारकिर्दीच्या वेळी, ज्यावेळी आदिलशाही वगैरे ह्या भागात नव्हती, त्या समयी कर्नाटकचं विजयनगर साम्राज्य उदयास आलं होतं. हरिहर आणि बुक्का यांनी ते साम्राज्य स्थापन केलं होतं. इकडचे श्री माधवाचार्य यांनी त्यांची आदिलशाहीतून मुक्तता करून त्यांना नव्याने राज्य स्थापन करण्याचा उपदेश केला होता. त्याप्रमाणे त्यांनी निर्माण केलेलं राज्य विजयनगर साम्राज्य नावाने आपण ओळखत जातो. त्याच विजयनगर साम्राज्याने हे सिद्धेश्वर मंदिराची स्थापना केलेली आहे, असं आपल्याकडे इतिहासाची नोंद आहे आणि त्याचे पुरावेसुद्धा आहेत. आपण बघू शकतो बाहेर याच्यामध्ये त्यांच्या 7 राजांची शिल्पे आहेत. त्या शिल्पांमध्ये आपल्याला बघल्यानंतरच समजतं की जवळजवळ हे 1000 वर्ष जुनं आहे, कारण ते साम्राज्यच जवळजवळ 1000 वर्ष जुनं आहे. आदिलशाहीच्या अगोदरचं ते साम्राज्य आहे. त्या वेळी हा भाग पूर्ण आर्थिक राजधानी होता त्यांचा. कोजरे हे बंदर त्यांचं आर्थिक राजधानी होतं. त्यामुळे ह्या भागामध्ये त्यांचं बहुतांश बहुतांश ह्या भागात त्यांचं येणं जाणं असायचं. त्यामुळे ह्या भागामध्ये पोर्तुगीजांचं साम्राज्य होतं आणि काही मुघल साम्राज्याचे दिल्लीकडून येण्याचे भाग होता. त्यामुळे हा भाग कायमच अस्थिर राहिलेला होता. ह्या भागामध्ये पूर्णतः हिंदू मंदिरांचा नाश झालेला आहे आणि लोकही धर्माकडून बाजूला गेलेले होते. या भागामध्ये असं कुठचंही मंदिर नव्हतं जे लोकांना परत एकदा ऊर्जा निर्माण करणं, लोकांना लढण्याची प्रेरणा देण्यासारखं मंदिर कुठे उपलब्ध नव्हतं. त्या काळी ह्या भागांमध्ये सुद्धा लोकांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी आणि मुघलांच्या समोर आव्हान निर्माण करण्यासाठी अशा एका शक्तिशाली दैवताची गरज भासली त्यांना, जी देवता बघून लोकांमध्ये युद्ध करण्याचं आणि आपलं संरक्षण करण्याची ऊर्जा निर्माण होईल. आणि असं दैवत त्यांना श्री महाकाळ शिवशंभो हे वाटले. त्यामुळे त्यांनी या सिंधुदुर्गात बऱ्याच महत्त्वाची अशी शिवमंदिरं बांधली आणि त्या शिवमंदिरांमध्ये मोठे मोठे उत्सव सुरू केले. त्यातील प्रामुख्याने हे सिद्धेश्वर मंदिर आणि कलेश्वर मंदिर, नेरूरचं कलेश्वर मंदिर हे प्रामुख्याने आहे. त्याप्रमाणे नेरूरचं कलेश्वर मंदिर सगळ्यांनाच लोकांना माहिती आहे, पण हे सिद्धेश्वर मंदिर तेवढ्या लोकांना माहिती नव्हतं, कारण त्या काळी ह्या मंदिराचा उत्सव हा कलेश्वर मंदिरापेक्षा पण मोठ्या काळात व्हायचा विजयनगरच्या साम्राज्यात. पण कालांतराने विजयनगरचं साम्राज्य जसं कमजोर झालं त्यावेळी ह्या भागामध्ये दुसरी सत्ता आली. त्या दुसऱ्या सत्तेने हा उत्सव बंद करून आपली दुसरी देवताचं स्थापना केली. त्यामुळे कालांतराने हा उत्सव मागे पडत गेला. या मंदिराचे लोकांचं दुर्लक्ष होत गेलं, कमी कमी होत गेलं आणि त्यानंतर मधी बंदच झालेलं. त्यानंतर पुन्हा एकदा लोकांमध्ये जागृती झाली आणि हे मंदिर पुन्हा स्थापन झालं आणि आता परत एकदा लोकांना या मंदिराबद्दल माहिती मिळते. या मंदिराचे वैशिष्ट्य असे की या मंदिरामध्ये अजूनही आपल्याला जुने ऐतिहासिक नोंदी आपल्याला या भागात बघायला मिळतात, जे कुठच्या मंदिराकडे सहसा मिळत नाहीत. या मंदिरामध्ये जी घंटा आहे ती जवळजवळ 500 वर्ष जुनी आहे. पंचधातूंनी बनलेली ती घंटा आहे. त्या घंटेचं वजन इतकं आहे, ती पंचधातूंनी बनलेली घंटा आहे. त्या घंटेचं जवळजवळ वजन इतकं आहे की ती चार माणसांना मिळून सुद्धा ती घंटा उचलताना कठीण आहे. ती घंटा स्थापन म्हणजे लावताना JCBने ती उचलावी लागलेली अशी ती घंटा आहे. त्याचप्रमाणे ऐतिहासिक सप्त राजांची त्यांची शिल्प आहेत, जी विजयनगरचे 7 राजे झाले ती 7 शिल्प आहेत. तथा ज्या हरिहर बुक्कांना ज्यांनी प्रेरणा दिली, आमचे सिंधुदुर्गातले जे माधवाचार्य म्हणून जे प्रसिद्ध आहेत, त्यांनी त्यांना जी दीक्षा दिली आदिलशाहीतून सोडून आणून, मुघलशाहीतून सोडून आणून जे बहमनी राजांच्या विरुद्ध लढण्याची त्यांना प्रेरणा दिली आणि ज्यामुळे स्थापन झाले, त्या माधवाचार्यांचे देखील शिल्प आपण बाहेर पाहू शकता. असे ह्या मंदिराची ऐतिहासिक ओळख आहे आणि त्याप्रमाणेच हे मंदिर जुनं तथा प्राचीन तथा जागृत देवस्थान.
धन्यवाद, तुम्ही एवढी सुंदर माहिती दिली. कसं आहे, हिंदू देवतांचे जे मंदिर आहेत ही अशीच रिनोव्हेशन करून आपली हिंदू संस्कृती ही जागृत करण्याची आता सध्या गरज आहे आणि कोकणातल्या लोकांनी ही खरोखरच जागरूकता दाखवलेली आहे. त्याबद्दल मी तुमचा खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभारी आहे. नाही नाही, थांब थांब थांब.
तर मंडळी, आता आपण आलो आहे श्री सातेरी देवी मंदिरात, श्री शांतादुर्गा मंदिर.
आता आलो आहे माऊली देवी मंदिर पाट इथे आपण आलेलो आहे आणि हे माऊली देवीचं मंदिर, माऊली पंचायतन, रस्त्यालगत असं मंदिर आहे. बाजूला असं पाटची नदी आणि हे पण पुरातनच असं मंदिर आहे. तसं या पाट परुळे म्हापण याच्यामध्ये सगळी अशी पुरातन मंदिर आहेत, त्यातलं हे माऊली मंदिर, माऊली पंचायतन.
तर मंडळी, मी आता तुमची रजा घेतो. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. पुढील भागात आपण श्री देव वेतोबा, श्रीदेव आदिनारायण व श्री देवी वराटी यांचं आपण दर्शन घेऊ.